Amane ते अकलोलीचा प्रवास करता करता आपण दुगाड गावाजवळ पोचलेलो आहे. बघा M H forty eight, M H forty eight बऱ्याच गाड्या ज्या इथनं जातात. एम एच फोर्टी थ्री गाड्या, दोन गाड्या गेल्यात, अजून गाडी आहे बघा एम एच झिरो फोर. बघा म्हणजे कामे अजूनसुद्धा सुरू आहेत. रस्त्यांचे जे काम आहे ते पूर्ण झालेले आहेत. जे ब्रिज वगैरे मध्ये बांधतायत त्याचे काम सुरू आहे. हे बघा फोर व्हीलर्स येतात. अरे बाप रे बाप, मोठा खड्डा पडलाय. नाही मला पण माहीत नाही, मी स्वतःच रस्ता शोधत आलोय व्हिडिओ केले. <laughs> नाही नाही मला व्हिडिओ करायचे. <laughs> अकलोली ते आमने. नमस्कार, मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर नेहमीप्रमाणे तुमचे स्वागत. आज पुन्हा लामज या गावी, कशासाठी तर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा जो पट्टा बनत आहे तुम्ही पाहू शकता माझ्या चार बाजूनी. या ठिकाणी लामज गावावरनं अकलोली ते आमने फोर व्हीलर जाते की नाही किंवा बाईक जातात की नाही किंवा गाड्या जाते की नाही ते दाखवण्यासाठी आजचा व्हिडिओ. चला सुरू करूयात. Bhiwandi wada road, या Bhiwandi wada रोडवर सध्या जिथे मी उभा आहे ते गाव म्हणजे लामज. आणि या लामज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा जो ब्रिज बनलेला आहे हा म्हणजे आपला भारतातील सर्वात लांब जो महामार्ग बनलेला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे त्याचा मार्ग आहे. कारण मला आता दोन दिवसापूर्वी आपले एक सबस्क्रायबर होते, त्यांनी प्रश्न विचारलेला की अकलोली ते आमनेपर्यंत जो पट्टा आहे या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा, त्या पट्ट्यावर जे काय सध्या रस्ता रेडी आहे त्या रस्त्यावरनं फोर व्हीलर माझी जाईल का असा त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यामुळे आज रविवार सुट्टीच्या दिवशी मी सकाळी सकाळी या ठिकाणचा व्हिडिओ करायला आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता की आत्ताच्या घडीला जरी इथून ज्या काही गाड्या येतात अकलोली मार्गे ज्या येतात फोर व्हीलर्स टू व्हीलर्स वगैरे किंवा ऑटो वगैरे जे काय येतात त्या इथून आल्यावर या मार्गाने आमनेच्यापर्यंत जातात, आमने कुक्षीपर्यंत जातात, वडपे गावापर्यंत. त्यामुळे इथनं गाड्या येतात की नाही हा जो प्रश्न, याचं उत्तर ऑलरेडी तुम्हाला मिळालेलं असेल की बाबा इथून जातात गाड्या. परंतु इथून जेव्हा पुढे जातात या मार्गाने जेव्हा पुढे जातात तेव्हा काही ठिकाणी असे चढण उतरण वगैरे म्हणजे जिथे कामे चालू तिथनं बाजूने उतरून पुन्हा रस्त्यावर जाणे अशा प्रकारचे हा ही वाहतूक सुरू आहे. म्हणजे तुम्ही जर अकलोलीवरनं येत असाल आणि आमनेला जात असाल तर याचा वापर करू शकता, परंतु रिस्क घेऊन. आणि शक्यतो पूर्ण तयार व्हायला याला अजून साधारण सहा महिने किंवा वर्षभर जाऊ शकतो. सहा महिन्यात तरी अंदाजे क्लिअर होऊन जाईल. त्यावेळेस मग कदाचित हा जो रस्ता तुम्ही डायरेक्ट वापरात घेऊ शकता. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. आणि आता मी इथून हे लामज या गावाच्या ठिकाणी जिथे मी उभा आहे bhiwandi wada road, इथून मी आता मी समोर अकलोलीपर्यंत जाण्याचा प्रयत्न करेल. तिथे पाहू शकता एक फोर व्हीलर चाललेली आहे, एक मोठा ट्रक देखील येते. म्हणजे रस्ता तिथे हा जो रस्ता मी आता गणपतीच्या पिरियडमध्ये या रस्त्याचा अर्धा प्रवास केलेला आहे. आता फुल प्रवास दाखवतो मी तुम्हाला इथून फार अकलोलीपर्यंत. चला आता आपण जाऊया पुढे.
अरे वा, चला तर आता आपण निघूया लामज मार्गे akloli. आणि आपण आता जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे त्यावर आता प्रवास करूया. आणि पाहू इथं फोर व्हीलर थांबलेली आहे, रस्ता विचारणार आहेत. हे बघा इथे पुढे काम चालू आहे, वाहतुकीस बंद आहे, तरी आपण कामाचा वापर प्रवासासाठी करू नये असं लिहिलेलं आहे इथे. आणि तरीसुद्धा आपण प्रवास करत आहोत, कारण की आपल्याला व्हिडिओ द्यायचे खास आपले जे प्रवास करतात त्यांच्यासाठी. मला भीती होती पाऊस पडतोय का म्हणून. पाहू शकता इथे बघा, रिस्की आहे थोडा. हे बघा फोर व्हीलर्स येतात. अरे बाप रे बाप, मोठा खड्डा पडलाय. कामे सुरू आहेत, पाहू शकता इथे सर्व कन्स्ट्रक्शनसाठी वापरण्यात येणारे कामे. आणि पुढे तुम्ही पाहू शकता रस्ता एकदम क्लिअर दिसत, पूर्ण रस्ता तयार झालेला दिसत आहे. म्हणजे हा जो लामजचा जो ठिकाण आहे जिथे ब्रिजचं काम सुरू आहे तेवढंच काय ते शिल्लक असेल असं मला सा-, सांगू इच्छितो मी. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे amane ते akloli. आता कुठून जावे, इकडून जावे का इकडून जावे? सगळ्या गाड्या इकडून येतात. हा रोड क्लोज आहे, त्यामुळे आपण इथून जावे. अपघात किंवा कोणत्याही प्रकारच्या दुखापती कंपनी जबाबदार राहणार नाही असे देखील लिहिलेले इथे नोटीस. आणि G I A C L या कंपनीतर्फे आहे. हा पाहू शकता तुम्ही रस्ता, हा अकलोलीपर्यंत रस्ता क्लिअर आहे. आपण जाऊयात पुढे आता.
अशा प्रकारे आपण अकलोलीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तुम्ही पाहू शकता किती रुंद रस्ते आहेत, चार चार आठ लेन आहेत टोटल. आणि पूर्णपणे रस्त्याचे जे सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे काम आहे ते पूर्ण झालेले आहेत. बाजूचा रस्ता आहे तो ॲक्च्युली आपल्याला वापरायला नव्हता, पण तिथे रोड क्लोज लिहिलेला आहे, त्यामुळे मी तिथून न जाता हा जो बाजूचा येणारी वा जी मार्गिका आहे त्या मार्गिकेने चाललो, कारण बहुतांश जितके वाहने या ठिकाणाहून चालले आहेत ते सर्व याच रूटने चाललेले आहेत, बाजू या रूटने नाही, त्यामुळे थांबलेलो आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये डिवायडर आहेत, इथे खूप मोठी मोठी झाडे लावलेली आहेत, खूप चांगले काम आहे. आणि कालांतराने झाडे मोठे होते आणि वातावरणात हिरवाई राहील, थंडगार राहील वातावरण. खूप चांगले का उपक्रम आहे की डिवायडरच्या मधोमध झाडे, म्हणजे जे काय ॲक्च्युली या मोठ्या रस्त्याचे कामे करण्यासाठी जे काय झाडे तोडले गेलेली आहेत किंवा डोंगर तोडले गेले आहेत त्याचा पर्यावरणाला नुकसान होईल म्हणून असे झाडे लावण्यात आले आहेत, जेणेकरून पर्यावरण अबाधित राहावे. हे खूप चांगली बाब आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बांबू लावलेले आहेत आणि या बांबूंना सायनिंग बोर्ड लावले जातील, कुठून कुठे चालला रस्ता किंवा कुठे नाही. तुम्ही पाहू शकता इथे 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 तिन्ही ठिकाणी बांबू लावलेले आहेत आणि यांना बोर्ड लागतील, सायनिंग बोर्ड, दिशादर्शक फलक लागले जातील, लावले जातील. ते देखील खांब लावलेले आहेत सायनिंग बोर्ड लावण्यासाठी, दिशादर्शक फलक लावण्यासाठी. आणि तिकडे डोंगर दिसत आहे आणि असं वाटत की मुसळधार पाऊस येणार आहे, त्यामुळे पुढे जाऊ की नको हा देखील एक संभ्रम निर्माण झालाय मनात, कारण इथे कुठेही जर पाऊस आला तर थांबण्यासाठी काय पर्याय नाही. आता हे धुकं आहे का ढग दाटून आलेत पावसाळे ते समजत नाहीये, परंतु भयंकर आहे. तरी सुद्धा आपला प्रवास सुरू आहे अकलोलीच्या दिशेने. आणि इथे दोन गावांना जोडणाऱ्या एक ब्रिजचे काम सुरू आहे, तो कुठला ब्रिज आहे ते माहित नाही. हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. हा मला वाटतं येस त्या गावाला जाणार आहे, ओके ते लक्षात नाही. हे पाहू शकता फोर व्हीलर या रस्त्यावर कशा येतात ते. एम एच फोर्टी एट म्हणजे ती गाडी भिवंडीतील नाहीये, ती गाडी आहे वसई विरार वगैरे साईडची. म्हणजे तुम्ही विचार करा एम एच फोर्टी एट गाडी सुद्धा हा जो रस्ता अजून पूर्णपणे तयार नाही इथनं जाते, मग लोकल गाड्या का नाही, लोकल गाड्या जात असतील.
इथे दोन गावांना जोडणाऱ्या ब्रिजचे काम सुरू आहे. कुठल्या कुठल्या गावांना जोडतात ते माहित नाही. ओ हो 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 हो. अजून देखील कामे सुरू आहेत. ते बघा, हे पत्र लावायचे काम सुरू आहे त्या बाजूला. त्याच्यामध्ये डिवायडर लावलेत, काम रोवलेत त्यांना. आता पत्र लावायच्या बाजूला सायडिंगने त्याचे कामे सुरू आहेत. सावधान, पुढे काम चालू असलेल्या रस्ता वाहतुकीस बंद आहे. तरी आपण काम चालू असलेला रस्ता वापर प्रवासासाठी करू नये. बघा, दोन गावांना जोडणारा हा ब्रिज आहे. इकडे आणि इकडे कुठल्या गाव आहेत ते माहित नाही आपल्याला. इथे कोणी गावकरी भेटला असता तर माहिती तरी काढली असती. Amane ते अकलोलीचा प्रवास करता करता आपण दुगाड गावाजवळ पोचलेलो आहे. चारी बाजूला मस्त डोंगर आणि हिरवाईने म्हणजे हिरवाईने पूर्ण नटलेले गाव तुम्ही पाहू शकता. जंगल, डोंगर, झाडे झुडपे एक नंबर. अशा प्रकारे आपण दुगाड गावाजवळ पोचलो आहोत. आता आपण पुढे अजून अकलोलीपर्यंत प्रवास करूया. चला. आणि इथून तो जसे की मी तुम्हाला बोललो, गाड्यांचा जो रहदारी आहे ते अजूनसुद्धा सुरू आहे. तुम्ही पाहू शकता गाड्या येतात, त्याचा आवाज येतो गाड्यांचा, पण गाड्या काय दिसत नाहीत पुढे. हा जो रस्ता सर अकलोलीला जाणार आहे. एक गाडी अजून येते मागणं, मला येणारी जी गाडी दिसत आहे हे बघा, M H forty eight, M H forty eight बऱ्याच गाड्या ज्या इथनं जातात. एम एच फोर्टी थ्री गाड्या, दोन गाड्या गेल्यात, अजून गाडी आहे बघा एम एच झिरो फोर. म्हणजे वाहतूक जी आहे ती इथनं सुरू आहे. चला पुढे जाऊयात. दुगाड गावातून पुढे आपला प्रवास सुरू झालेला आहे. खरं तर आपल्याला सुद्धा माहीत नव्हतं आपण कुठल्या गावात पोचलो. तिथे एक मुलगा उभा होता, त्याला मी विचारलं, भाऊ कुठला गाव आलाय? त्याने सांगितलं दुगाड आलाय. म्हणून मी तुम्हाला मेन्शन करीत आहे की आपण दुगाड गावातून पुढे चाललेलो आहोत. दुगाड गावात आम्ही गणपती घेण्यासाठी आलो होतो, परंतु कुठून आलो होतो आणि कुठून गेलो होतो ते दादा माझ्या लक्षात नाही. आणि तुम्ही पाहिलंच गाड्यांचा प्रवास म्हणजे जो सुरू होतो कसा चालू होते. सर्व गाड्या येत जात आहेत. M H forty three, M H forty eight, M H zero four.
अजून सुद्धा अजून एक आहे tempo M H zero four. इथे लाल माती का टाकलेली आहे? हा रस्ता पूर्ण तयार झाला आहे, मग लाल माती का आहे इथे? बरं, अरे हो, इथे पण इथे तर लाल माती टाकून रस्ता करण्यात आलेला आहे. रस्ता नाही, परंतु लाल माती इथे जी टाकली ती उचलली गेलेली आहे. आणि इथे मोठा ब्रिज आहे. हो हो हो, व्हेरी डेंजर, व्हेरी डेंजर. अरे बापरे, कुठे आलो होतो आपण? परत मोबाईल खोलावा लागेल. बघा, म्हणजे कामे अजून सुद्धा सुरू आहेत. रस्त्यांचे जे काम आहे ते पूर्ण झालेले आहेत. जे ब्रिज वगैरे मध्ये बांधतायत त्याचे काम सुरू आहे. याचा व्हिडिओ आपण मागे गेलेला साधारणतः सात आठ महिन्यापूर्वी आपण इथून खालतून गेलो होतो, रस्ता चुकलो होतो आणि पुन्हा मागे फिरून मग पुन्हा रस्त्याच्या वरतून गेलेलो, असा काहीतरी सीन झाला होता. आता लक्षात नाही माझ्या. आणि बहुतेक आपण जास्त दूर नाही होत आता अकलोलीपासून. हो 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 हो, क्या बात क्या बात. तिथे जेसीबी लावलेली आहे, काम सुरू आहे. बहुतेक आपण अकलोलीला पोहोचलेलो आहोत असा माझा अंदाज आहे. आणि कारण ओ no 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 yes, कारण इथे बघा अकलोलीला ज्या जातात त्या गाड्या खालून जातात आणि हा वरचा रस्ता आहे आणि त्या खालतून कदाचित भिवंडीसाठी एक वळण आणि एक वज्रेश्वरीसाठी वळण आहे. म्हणजे आपण पंधरा मिनिटात ते लामज गाव इथून आलेलो आहोत. अकलोली खालतून जाण्यावरती रस्ते काम सुरू आहे, ते गाड्या थांबलेल्या आहेत, त्यांना देखील जाणे कुठेतरी. आणि हे बघा या सगळ्या गाड्या आहेत, या ज्या गाड्या आहेत या I think वज्रेश्वरीला वगैरे. बोला नाही, मला पण माहीत नाही, मी स्वतःच रस्ता शोधत आलोय व्हिडिओच्या ह्याच्यावर. <laughs> नाही नाही, मला व्हिडिओ करायचे. <laughs> अकलोली ते आमने.
आता जसे की तुम्ही पाहू शकता, हा जो इथे अकलोलीचे जे वळण आलेले आहे आणि इथून ज्या बाजूने आपण गेलो तर अकलोली आणि भिवंडी असे वळण आहे. आणि हे जे काम सुरू आहे हे टोटल ब्रिज आहे जो आपल्याला फेज नंबर पाच पासून फेज नंबर सहावर घेऊन जाणार आहे. अं, इथे फेज पाच संपतो जो अकलोली ते आमनेपर्यंतचा रस्ता असतो आणि इथून पुढे जो आहे तो गुजरातपर्यंतचा वडोदरापर्यंतचा जो मार्ग आहे तो आहे. आता आपण तिथे देखील जाऊन पाहूयात. इथे बरेचसे पोल लावले आहेत जिथे दिशादर्शक असेल बाबा टोल प्लाझा देखील असू शकतो. मला माझ्या अंदाजे टोल प्लाझा असेल. टोल प्लाझाचा अजून एक तिकडे बोर्ड लावलेला आहे आणि कदाचित आपल्याला इथून मागे जावे लागेल असा माझा एक अंदाज आहे. इथे रस्ता बंद आहे, तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आत्ताच आपण त्या ठिकाणी वरतून खालती आलेलो आहोत. आता आपण जसे की मी तुम्हाला दाखवलं, मी वरच्या बाजूला उभा होतो, ज्या तिथे वरती जो भाग दिसतोय त्या ठिकाणी मी वरती उभा होतो. गाडी ओ नो, त्यांची गाडी ना मागे येते ना पुढे जाते. हे पहा, आपण आताच्या घडीला जिथे उभा आहे ते akloli junction, हा कनेक्टिव्हिटी आहे जी भिवंडी रुद्रेश्वरी हा रोड आहे आणि हा मुख्य जो रस्ता आहे पहिले काहीच नव्हता, जे आता काम सुरू आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. पाहू शकता अकलोली, अकलोलीचा बोर्ड लिहिलेला आहे आणि हा आहे अकलोलीचा जंक्शन. आणि